आता यावेळेचं जे अधिवेशन आहे ते अगदी लक्षवेधी ठरलं आणि त्या अधिवेशनामध्ये बिबट प्रश्नावरती अगदी बिबट्याचा उपयोग तुम्ही बिबट्याची ड्रेस घालून जे ते महाराष्ट्रामध्ये लक्ष वेधून घेतलं. काय सध्या या बिबट्या संदर्भातची पुढील रणनीती काय असेल?
नाही, बिबट्याच्या बाबतीमध्ये एक रेस्क्यू सेंटर झालं, आपल्याकडे 1000 बिबट्या ठेवायची जर प्रयोजन शासनाने आता चालू केली आणि त्याने त्याविषयी जर मंजुरी दिली आहे, चालू होईल आपलं एक 3 महिन्याच्या आतमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला धरपकड करून जेवढे जेवढे बिबटे ते उचलून आत टाकावं लागतील. पहिल्या टप्प्यामध्ये 1000 बिबटे आत गेले तर मग उरलेले पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये करते, त्यामुळे आपले संकट कमी होतील, बळी नाही होणार, जनजीवन सुरक्षित होईल, सुरळीत होईल. शेतकरी आज हवालदिल झाला आहे. आज लहान लहान शाळेची मुलं शाळेत जायला घाबरतात. घरातून बाहेर पडलेला शेतकरी असेल, आमचा गवळी असेल, दूध घेऊन जाणारा, तो असुरक्षित झालेला आहे, कारण तो आता बिबट्या दिवसा सुद्धा मोटरसायकल उडी मारायला लागला आहे. अशा खूप अवघड समस्येला खरं तर आपण सगळे सामोरं जातो आहे. पण बिबट्याच्या बाबतीमध्ये रेस्क्यू सेंटर हेच एकमेव त्याच्यावरचं उत्तर आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही सगळी मंडळी शासनाच्या समोर अतिशय जबाबदारीने ते प्रेझेंटेशन करून ती मोहीम लवकरात लवकर आम्ही चालू करू. आणि लोकांना सुद्धा मला जनतेला सांगायचं आहे, पुढचे 3 महिने तुम्ही अतिशय स्वतःला जपून सांभाळून राहा. त्याच्यानंतर मात्र त्यांचा कायमचा बंदोबस्त करायची जबाबदारी आमदार, पालक आमदार म्हणून शरद सोनवणेची राहील.
या ठिकाणी दुसरा मुद्दा असा का पुणा नाशिक रेल्वे जे आहे ते आपल्या दळणवळणासाठी जे आहे ते सध्या गंभीर प्रश्न बनला आहे, याच्यावरती काय सध्या आपली भूमिका असेल?
पुणा नाशिक रेल्वे जर बनवायची असेल तर ती नगरमार्गे नाही तर ती आपल्याकडून व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व लोकांच्या समृद्धीमध्ये शेतकऱ्यांचे माल असेल, शेतीमाल असेल, व्यवसाय असेल, या सगळ्यांची प्रगतीची आणि उद्याच्या असलेल्या व्यवसायाची उंची आपल्या सर्वांची अधोरेखित होईल. हा तालुका शिवरायांचा जन्माचा तालुका आहे. इथला शेतकरी कष्टकरी आहे. या गावातून गेलेला मुंबईला असलेला माणूस आता पुन्हा गावाकडे याची स्वप्न पाहायला लागलेलं आहे. कारण आता शेवटी शहर शहर असतं. शेवटी हे आमचे आता हे आमचे कारभार दादा आहे, समजा उभं आयुष्याने घाटकोपरमध्ये काढलं, समजा हे आमचे रामदादा आहेत, मुंबईला आयुष्य घालवलं, पुन्हा गावाला आले, तर हे सगळ्या लोकांना पुन्हा आपल्या घाटाकडे यायची त्या ठिकाणी आस लागलेली आहे. त्यामुळे आपला भाग प्रगत होणं आणि रेल्वे आपल्याकडून होणं ही काळाची गरज आहे.
एक आत्ताच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये महानगर नगर परिषदा ज्या आहेत त्यापैकी जुन्नर, मंचर, खेड, <laughs> अगदी चाकण यावरती तुम्ही विजयाचा झेंडा रोवला आणि गुलाल उधळला.
साखर.
यावरती सर्व स्तरातून तुमचं नाही म्हणलं तरी कौतुक होतंय, परंतु आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची रणनीती कशी असेल, काय सांगाल?
काल माझं खूप महाराष्ट्रासमोर कौतुक केलं शिंदे साहेबांनी. मला मिठी मारले, म्हटलं तू शेर का बच्चा आहे. माझं आयुष्यामध्ये एवढंच कमवायचं असतं, शाबासकी. आणि ते शाबासकी देतो कोण आम्हाला? सर्वसामान्य माणसं. मी सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस आहे. पद प्रतिष्ठा आमच्या कधी डोक्यात जाणार नाही. जमिनीवर पाय ठेवून काम करू आणि उद्याचा सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती विकासाच्या दृष्टीने माझ्या सगळ्या भागामध्ये लोक माझ्या पाठीमागे उभे राहतील हा विश्वास 100% आहे आणि विजय मात्र शिवधनुष्याचा होईल एवढंच सांगतो.
Audio Jungle.